18 मार्चपासून धारावीत पात्रता निश्चितीसाठी सर्वेक्षण सुरू करण्यात येत आहे. धारावी पुनर्विकास प्रकल्प हा जगातील सर्वात मोठ्या नागरी पुनरुज्जीवन प्रकल्पांपैकी एक असून मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्याच्या दिशेनं उचललेलं हे सर्वात मोठं पाऊल आहे. हा सर्व्हे नेमका कसा असेल, यासाठी लागणारी कागदपत्रे नेमकी कोणती आहेत, हे आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. हा सर्व्हे झोपडपट्टी पुनर्विकास योजनेसाठी केल्या जाणाऱ्या सर्व्हेप्रमाणेच असणार आहे. यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची ऑनलाईन पद्धतीनं ॲपच्या माध्यमातून अपलोड करून पूर्तता केली जाणार आहे. यासाठी नागरिकांनी सहकार्य करावं असं आवाहन करणारं एक पत्रक धारावी पुनर्विकास प्रकल्प प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीनं नागरिकांना देण्यात येत आहे. या पद्धतीचे अनेक पत्रकं धारावीत देखील नागरिकांना वाटण्यात येत आहेत. या सर्वेक्षणासाठी देखील झोपू योजनेसाठी म्हणजे झोपडपट्टी पुनर्विकास योजनेसाठी लागणारी कागदपत्रे जी सादर करावी लागतात तीच कागदपत्रे इथे देखील सादर करावी लागणार आहेत. जर तुमची झोपडी रहिवासी आहे तर तुम्हाला मतदान कार्ड, विजेचं बिल, सर्वेक्षण पावती म्हणजेच फोटो पास, संपत्ती कर पावती, जमीन येणे पावती, सोसायटी असेल तर सभासद पावती यापैकी कोणतंही एक कागदपत्र सादर करावं लागेल. जर तुम्ही धारावीमध्ये व्यावसायिक आहात तर तुम्हाला गुमास्ता, महानगरपालिकेचं हॉटेल किंवा व्यवसाय परवाना, विजेचं बिल, सर्वेक्षण पावती यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट या टीमला सादर करावं लागेल. जर तुमचं घर अधिक व्यवसाय आहे तर तुम्हाला गुमास्ता अनिवार्य आहे. यासोबतच रहिवासी असणाऱ्यांना लागणारी जी काही कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला या टीमला सादर करावी लागतील. हे सर्वेक्षण संपूर्णतः डिजिटल पद्धतीने होणार आहे. यासाठी लागणारी टीम पुरेशी प्रशिक्षित आहे. मोठ्या संख्येनं महिला देखील या टीममध्ये सहभागी असतील. नागरिकांना लागणारी कागदपत्रे आणि सर्वेक्षण विषयक बाबींची पूर्ण माहिती या टीमकडून धारावीकरांना देण्यात येईल. या टीममध्ये अंदाजे 8 ते 10 लोक असतील. यामध्ये एक पोलीस कर्मचारी आणि काही कंपनीचे सुरक्षा रक्षक देखील या संपूर्ण टीमसोबत सुरक्षेच्या कारणाने उपस्थित असतील. या सर्वेक्षणाला कमला रमण नगर इथून प्रारंभ होणार असून प्रत्येक अनौपचारिक सदनिकांना एक विशिष्ट क्रमांक देण्यात येणार आहे. त्यानंतर संबंधित संपूर्ण गल्लीचं लेझर मॅपिंग देखील करण्यात येईल, ज्याला लिडार सर्व्हे म्हणून ओळखलं जातं. त्यानंतर कागदपत्र स्कॅन करण्यासाठी एक प्रशिक्षित टीम असेल, जी स्वदेशी विकसित केलेल्या ॲपसह प्रत्येक सदनिकेला भेट देणार आहे, अशी माहिती DRPPLनं एका पत्राद्वारे दिली आहे. त्यामुळे या सर्वेक्षणात सहभागी होत असलेल्या आणि आपल्या घरी येणाऱ्या शासनाच्या टीमला सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय. तर आलेल्या टीमनं धारावीकरांना योग्य मार्गदर्शन करावं, वेळेची मर्यादा न बघता धारावीकरांना आवश्यक अशी माहिती द्यावी, अशी मागणी धारावीकरांनी देखील या टीमकडे केलेली आहे.
येत्या सोमवारपासून हा सर्व्हे सुरू होईल. त्यानंतरची परिस्थिती नेमकी काय असेल ते देखील आपण अशाच एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. या सर्वेक्षणाबाबत तुमचे काही मतं असतील, काही प्रतिक्रिया असतील तर या व्हिडिओच्या खाली आम्हाला नक्की कळवा. अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.